हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार आणि नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला मी एका खास ठिकाणाबद्दल माहिती देणार आहे. तर हे ठिकाण आहे आंध्र प्रदेशमधील श्रीशैलम येथे आहे. तर श्रीशैलमबद्दल सांगायचं म्हटलं तर आपले बारा ज्योतिर्लिंग जे आहेत त्यातील दुसरं जे ज्योतिर्लिंग आहे मल्लिकार्जुन, ते आपलं श्रीशैलम येथेच आहे. आणि जे आपले अठरा शक्तिपीठं आहेत ना, त्यातलं भ्रमरांबा देवी जी आहे ना, तेही श्रीशैलम येथेच आहे ती देवी. तर अठरा शक्तिपीठं जे आहे त्यातील श्री भ्रमरांबा देवी तिचे मंदिर तेथे आहे. तर असं सांगण्यात आलेलं आम्हाला तिथे गेल्यानंतर की इसवी सन सोळाशे सत्तेचाळीस रोजी आपले छत्रपती शिवाजी महाराज भ्रमरांबा देवीची आराधना करण्यासाठी श्रीशैलम येथे गेले होते. तेव्हा त्यांच्या स्मरणार्थ तेथे तेथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्फूर्ती मंदिर बांधण्यात आलेलं होतं. तर हेच ते स्फूर्ती मंदिर. ह्याच ठिकाणाबद्दल मला तुम्हाला माहिती द्यायची होती, कारण ते मंदिर खूप म्हणजे खूप सुंदर आहे. बाहेरूनही खूप आकर्षक आहे. आतमध्ये तर काही पूर्ण महाराजांचा दरबारच उभा केलेला आहे तिथे. तुम्ही बघत असाल इथे महाराजांच्या प्रत्येक कामगिरीबद्दल असे फोटो लावण्यात आलेले आहेत भिंतीवर आणि त्याच्या खाली चार भाषांमध्ये माहिती दिलेली आहे. ज्याला जी भाषा सोयीची वाटेल किंवा समजेल त्या भाषेमध्ये ते त्यांनी माहिती समजून घ्यायची. तर अशा प्रकारे महाराजांचा दरबार तिथे उभा केलेला आहे पूर्ण. जे महाराजांचे विश्वासू होते दरबारातील मंडळी, त्यांचे असे पुतळे तयार केलेले आहेत तिथे आणि त्यांच्या प्रत्येकाच्या पुतळ्याला त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे, जेणेकरून आपल्याला समजायला सोपं जाईल की कोणता पुतळा कोणाचा आहे ते. आणि हा दरबार बघताना असंच वाटत होतं की हा देखावा नाही आहे तर ख खराखुरा दरबार आहे. तर तुम्ही बघत असाल किती सुंदर असा दरबार तयार केलेला आहे बघा तिथे. महाराजांचं स्मृती मंदिर आहे, त्याच्यामुळे पूर्ण त्यांची कामगिरी, त्यांचा दरबार वगैरे कसा असेल काय सगळं तिथे दाखवण्यात आलेलं आहे. म्हणजे हे माहिती वगैरे वाचताना पण असं समजत होतं की काही गोष्टी आपल्याला ज्या माहीत नाहीत त्याही इथे सांगण्यात आलेल्या आहेत. त्याच्याबद्दलही आपल्याला नव्यानं माहिती झालेली आहे असं तिथे गेल्यानंतर आम्हाला समजलं. तर आम्ही तर प्रत्येक माहिती वाचली होती की महाराज महाराज कसे होते, काय होते, आपल्याला समजून घ्यायला खूप छान माहिती होते तिथे. आता हे बघा, जेव्हा महाराज अफजल खानाला भेटायला गेले होते तेव्हा ते कसं तिथं त्यांनी सामना केला होता अफजल खानाला, कसं त्याचा कोथळा वगैरे बाहेर काढलेला, त्याचा हा देखावा आहे बघा.
असं प्रत्येक जी घटना होती ती सगळ्या इथे नमूद केलेल्या होत्या. आता हे बघा, श शाहिस्ते खानात जेव्हा फजिती केली होती लाल महालामध्ये महाराजांनी, तेव्हा त्याची बोटं छाटण्यात आलेली होती, तेव्हाचा हा देखावा आहे. महाराजांच्या लढाया वगैरे ज्या ज्या महत्त्वाच्या लढाया होत्या त्या सर्व इथे देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे वाचायला एकदम छान वाटतं. आता हे महाराज जेव्हा आग्र्यावरून सुटून आले होते का तेव्हाचा हा देखावा आहे बघा. किती सुंदर म्हणजे बघायला वाटतं. जेवढं मंदिर बाहेरून सुंदर आहे ना, त्याच्यापेक्षाही जास्त आतमधून खूप छान सुंदर आहे मंदिर हे बघण्यासाठी. म्हणजे आम्ही तरी प्रत्येक माहिती इथली वाचली होती, एकही माहिती न वाचता आम्ही सोडलेली नव्हती. आता हा नकाशा वगैरे खूप छान प्रकारे देण्यात आलेला आहे. जर तुम्ही कधी आंध्र प्रदेशमध्ये गेलात श्रीशैलमला तर इथे नक्की जा आणि नक्की या ठिकाणाला भेट द्या. बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. म्हणजे आपली ट्रिप अशी पूर्ण झाल्याचा आनंद मिळतो इथे गेलं की. आता हे बघा, जेव्हा ते घोरपडीने नाही का सेवकांना असं वरती चढायला मदत केलेली होती, त्याचा हा देखावा आहे बघा इथे. जे काही महाराजांचे सैनिक होते शूरवीर, त्यांना घोरपडीनं मदत केली होती ना ते कडा चढायला, तेव्हाचा हा देखावा आहे इथे. तानाजी मालुसरेंना मदत केली होती तेव्हाच. आता हा देखावा छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांच्या भेटीचा देखावा आहे बघा. रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराज आपले गुरु मानायचे, तर त्यांच्या भेटीचा देखावा आहे तो. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही आहे, तो आंध्र प्रदेशमधले लोकसुद्धा महाराजांना खूप मानतात. जेव्हा आम्ही तिथे गेलो होतो का तेव्हा जे काही लोकांच्या गाड्या वगैरे असतात ना, त्याच्यावर सुद्धा महाराजांचा फोटो वगैरे बऱ्याच लोकांनी लावलेलं बघायला खूप छान वाटतं ते. बऱ्याच लोकांनी लावलेलं असं गाड्या, फोर व्हीलर, टू व्हीलर सगळ्यावर महाराजांचे फोटो लावले होते. खूप छान वाटतं ते बघायला. असं प्रत्येक देखावा तिथे उभा केलेला आहे, त्याच्याखाली माहिती दिली आहे. त्या माहितीमध्ये कधी काय इसवी सन वगैरे सगळं काही दिलेलं आहे तिथे. म्हणजे खूप छान माहिती तिथे आपल्याला समजते.
आम्ही तर प्रत्येक कोपऱ्यात उभं राहून प्रत्येक माहिती वाचलेली तिथे जेव्हा आम्ही गेलेलो. एकही माहिती आम्ही न वाचता सोडलेली नव्हती. म्हणजे आम्हीच नाही, प्रत्येकजणच तसं करत होतं की पूर्ण माहिती वाचायची तिथली. हा जो देखावा आहे ना तो येसाजी कंका आणि कुतुबशाह यांच्या लढाईचा देखावा आहे बघा हा. की येसाजी कंकांनी कसं केलं होतं लढाई तिथे, त्याचा देखावा आहे हा. किती सुंदर रीतीने सगळं काही महाराजांच्या कामगिरीबद्दल दाखवण्यात आलेलं आहे. किती छान आहे म्हणजे हे सर्व पाहण्यासाठी. आणि महाराज महादेवांचे किती भक्त होते हे तर सर्वांना माहिती आहे. आपले शंभू महाराजही महादेवांचे भक्त होते, तसेच आपले छत्रपती शिवाजी महाराजही महादेवांचे खूप भक्ती करायचे ते. म्हणजे त्यांच्या दिवसाची सुरुवातच महादेवांच्या पूजेनेच व्हायची. आता हा देखावा आहे ना तो छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा तिरुपती बालाजीचं दर्शन घेतलं होतं ना त्याचा हा देखावा आहे. म्हणजे महाराजांच्या ज्या काही महत्त्वाच्या भेटीगाठी होत्या त्याच्याबद्दल आणि त्यांनी जे काही कामगिरी केली होती ना त्यातील जेवढी शक्य होईल तेवढी माहिती इथे देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळी माहिती तर कोणच देऊ शकणार नाही एवढी, हेही सर्वांना माहितीच आहे आपल्याला, पण जेवढी शक्य होईल तेवढी माहिती दिली दिलेली आहे. आता हे असे पुतळे बनवले होते बघा महाराजांचे, जे काही दरबारामध्ये जे काही त्यांचे विश्वासू सेवक असायचे त्यांचे पुतळे आहेत. आता हे रोजी पंत वगैरे असे आहेत बघा हे. तुम्ही वाचू शकता, त्याची खाली नावं दिलेली आहेत बघा. प्रत्येकालाच तिथे जाणं शक्य होत नाही किंवा होणार नाही, त्याच्यामुळं म्हटलं की चला आज यावर एक व्हिडिओ छानसा बनवावा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.